खूप चिड येते अशा शिव्या दिल्यावर आई बहिणीवर जर शिव्या दिल्या कोणी तर चिडच येते ना त्याला विरोध व्हायला पाहिजे होता तो आमच्या आमच्या घेतला त्यात मला अभिमान आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातलं सौंदाळा हे गाव चर्चेत आहे कारण गावात आई बहिणींवरून शिविगाळ करणाऱ्यांकडनं दंड वसूल केला जातोय यासाठीचा सा ठराव ग्रामपंचायतीनं पारित केलाय ठराव असा आहे की ठरावाची हेडलाईन्स आम्ही माता भगिनीचा सा सन्मान असं सा आहे आणि त्याच्यामध्ये सविस्तर आहे की ज्या महिलेच्या उदरामध्ये नऊ महिने राहून आपण जन्म घेतो तो किती पवित्र देह आहे आणि त्या पवित्र देहाची विटंबना आपण करायची नाही शिवीगाळ करत असताना ज्यावेळेस आपण आई बहिणी शिवीगाळ करतो तर शिवीगाळ करणाऱ्याला पाचशे रुपये दंड ग्रामसभेच्या माध्यमातून करायचं ठरवलं गावातल्या तरुणांनी आणि महिलांनी ग्रामपंचायतीच्या निर्णयाचं स्वागत केलंय आमच्या सौदा गावात जसं ग्रामपंचायतने ठराव केला पाचशे रुपये दंड वसुली करायची जेणेकरून वसुली पाचशे रुपये द्यायला जातील ते करून थोडस कमी -कमी ना शिव्या देण्याचं योग्य निर्णय कारण कधी पण मित्र बसले कोणी बसले काही कारण नसताना आईला बहिणीला मध्ये घ्यायचं शिव्या द्यायच्या ही चुकीच आहे कारण आपण मित्रमित्रात भांडण करतो आणि घरच्यांना मध्ये घेतो ते योग्य नाही जो निर्णय घेतलाय तो चांगला आहे कमीत कमी जो दंड त्यांनी केलाय त्या भीतीने तरी कोणी शिवी देणार अठ्ठावीस नोव्हेंबरला हा ठराव घेण्यात आला आणि त्याला कृतीत सुद्धा उतरवलं गेलंय काय झालं शेतीचा बांधावरून वाद झाले आणि शेतीच्या बांधावरून वाद झाल्यानंतर त्याचे पडसाद गावात घरी आल्यानंतर झाले एकमेकांनी दोघांना शिवी गाळ केली प्रामाणिकपणे त्यांनी मान्य केलं आणि मान्य केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी बांधावर गेलो त्यांचा वाद कसा मिटवायचा पोल आणून रवून घेऊ असं ते ठरलं आणि दोघांनी मान्य केलं की आम्ही एकमेकांना शिवीगाळ केली होती पाचशे पाचशे रुपये त्यांनी फाईन पण मग शिवीगाळ करूनही कुणी दंड भरण्यास नकार दिला तर यासाठीची तरतूद सुद्धा ग्रामपंचायतीने करून ठेवली आहे आता त्याच्यासाठी आम्ही असा विचार केला की ग्रामपंचायतच्या दप्तरी पहिली त्याची नोंद घ्यायची त्यांना नोटीस बजवायची नोटीस बजावल्यानंतर जर त्यांनी भरली नाही तर ते ग्रामपंचायतच्या दप्तरी नोंद ठेवून ज्यावेळेस त्याचं काहीतरी काम गोतणार आहे आमच्याकडे वसूल करणार त्याच्याशिवाय त्याला त्याचे कोणतेही डॉक्युमेंट आम्ही देणार बऱ्याचदा एखादी ग्रामसभा ज्यावेळेस एखादा निर्णय घेते त्यावेळेस गावातली बरीच माणसं शेतात किंवा कामानिमित्त बाहेर गेली असतात त्यामुळे ते ते ग्रामसभा अटेंड करू शकत नाही अशा वेळेस सौंदाळ्या ग्रामपंचायतीनं जे नुकतेच ठराव पारित केले त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी गावात ठिकठिकाणी अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आले आहे आणि या बॅनरच्या माध्यमातून ठरावांबाबतची जनजागृती करण्यात आली आहे हा नियम शिवीगाळ करणाऱ्या महिला आणि पुरुष दोघांनाही लागू असणार आहे पण शिवीगाळ करणाऱ्यांवर वॉच कसा ठेवणार गावठा गावामध्ये आम्ही सी सी टी व्ही बसवलेले आहेत सगळीकडे आणि सी सी टी व्ही लाईक आहेत जवळजवळ सार्वजनिक ठिकाणी शिव्या तर माणूस शिव्या देतो आता त्याच्यावर एक होईल दुसरी गोष्ट शिव्या सुरू झाल्या वाद सुरू झाला दोघांचाच असतो परंतु तिथे दहा बारा जण जमा होतात आणि मग बाकीचे सुद्धा सांगतात हा यांनी शिव्या दिल्या पुढल्या पिढ्यांसाठी असे निर्णय गांभीर्याने राबवले पाहिजेत असं गावकरी सांगतात आपण मोठे जे व्यक्ती आहोत जे शिवीगाळ करतात किंवा ते अरवाच्या भाषेमध्ये बोलतात तर ते लहान मुलांचं अनुकरण होतं आणि हे आपण कुठेतरी स्वतःपासून सुरुवात केली जर थांबवण्याचा प्रयत्न केला तर त्याला तर, कुठेतरी आळा बसण्यासाठी नक्कीच मदत होईल शिवीगाळ बंद करण्यासोबतच शाळकरी मुलांच्या संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत मोबाईल वापरण्यावर बंदी करण्याचा निर्णय सुद्धा ग्रामपंचायतीने घेतलाय हो सांगतो आम्ही आम्ही म्हणतो आपल्या ग्रामपंचायतीने काय निर्णय घेतला सात ते नऊ मुलांना द्यायचं नाही मुलांना पण सांगतो मुलं मग आमची होऊन म्हणतात आमचं अभ्यासाला बसव आमचा फोटो काढ ग्रुपवर टाक असं होऊनच म्हणतात ना ते आणि ते काय फक्त फोटो पुरतच नाही म्हणत मग आम्ही त्यांना नऊ पर्यंत बसवतोच अभ्यासाला का मग असं नाही का फोटो काढला आणि झाले बाजूला असं पण नाही